शहरामध्ये आमच्या महायुतीतल्या घटक पक्षामधील शिवसेनेचे पुणे शहराचे शहर प्रमुख ravindra dhangekar हे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवरती सातत्याने बिनबुडाचे आणि बेछूट आरोप करताना पाहायला मिळतंय. सुरुवातीला त्यांनी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांच्यावरती काही चुकीचे आणि बिनबुडाचे आरोप केले. गेले काही दिवस ते केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्यावरती चुकीचे कुठलेही पुरावे नसताना आरोप करताना पाहायला मिळतंय. या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टी पुणे शहर म्हणून आम्ही पहिल्या दिवसापासून महायुतीतल्या सर्वच वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून, भारतीय जनता पार्टीतल्या पण वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून पुण्यामधील महायुतीचं वातावरण हे चांगलं आहे. महायुती म्हणून आपण लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये निवडणूक लढलो आणि आगामी महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवरती आता निवडणुकीला सामोरं जात असताना केवळ भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची बदनामी करणं आणि ज्याला पुणे शहरामध्ये या निवडणुकीला सामोरं जात असताना जे आमचे प्रमुख चेहरे आहेत भारतीय जनता पार्टीचे, यांना नाहक त्यांची बदनामी करणं, डॅमेज करणं आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती आपलं महत्व वाढवून घेणं असं करताना पाहायला मिळतंय. आज एक बातमी पाहायला मिळाली की शिवसेनेचे सर्वेसर्वा राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे दिल्लीला गेले होते. दिल्लीला देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींची त्यांनी भेट घेतली आणि काही भेटी झाल्यानंतर माध्यमांसमोर त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली की पुण्यातल्या या विषयासंदर्भात धंगेकरांना योग्य तो संदेश दिलेला आहे, योग्य तो निरोप दिलेला आहे. कुणीही महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करू नये. मी निश्चित एकनाथजी शिंदे साहेबांच्या या भूमिकेचं स्वागत करतो, परंतु त्यांनी असं सांगून सुद्धा वारंवार पुन्हा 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 सातत्याने पुण्यामध्ये अशा पद्धतीने ravindra dhangekar हे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची बदनामी करण्याचं काम करतायत.
काही दिवसांपूर्वी काही शिवसेनेतल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची सुद्धा माझी भेट झाली आणि शिवसेनेमध्ये सुद्धा अस्वस्थता आहे. ते सुद्धा मला या भेटी दरम्यान असं म्हणाले की आम्हाला सुद्धा हे सगळं जे चाललंय ते पटत नाहीये, सहन होत नाहीये, कारण आपल्यामध्ये असणारी अभेद्य युती आहे, आपल्यात असणारा चांगला ऋणानुबंध आहे, आपण एकोप्याने काम करतोय. परंतु धंगेकरांच्या शिवसेनेतल्या एंट्री नंतर त्यांच्या वक्तव्यामुळं त्यांच्याही कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. मला असं वाटतं की एकनाथजी शिंदेसारखा नेता अशा पद्धतीने मोदीजींना भेटून आल्यानंतर ते असं म्हणतात की एनडीए असेल किंवा महायुती असेल या संदर्भात आम्ही अभेद्य आहोत, एकत्र आम्ही काम करू, आगामी निवडणुकांना सामोरं जाऊ, आणि त्यांच्याच पक्षाचा पुणे शहराचा प्रमुख अशा पद्धतीने बिनबुडाचे आरोप करून कोणतेही पुरावे नसताना केवळ चमचेगिरी करण्यासाठी, प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी माध्यमांसमोर येऊन टीकेची झोड उठवतो आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख नेत्यांना डॅमेज करण्याचं काम अशा पद्धतीने करतोय. या संदर्भात आम्ही मागच्याही वेळेस जेव्हा पत्रकार परिषद घेतली त्यावेळेसही भूमिका मांडली होती आणि यावेळेस सुद्धा या संदर्भात महायुतीचा शेवटी आपला हा एकत्र पॅटर्न आहे आणि महायुतीचा धर्म पाळणं हे प्रत्येकाचंच काम आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे कायमच महायुतीचा धर्म पाळतात, पण अशा पद्धतीने समोरचा जर अधर्माने वागत असेल तर आम्ही धर्माने किती काळ वागायचं हा सुद्धा प्रश्न आहे. या संदर्भात आम्ही आमच्याही वरिष्ठांकडे आणि महायुतीच्या सर्व वरिष्ठांकडे या संदर्भातलं आमचं म्हणणं हे मांडलेलं आहे. कोणत्याही पुराव्याशिवाय अशा पद्धतीने बेताल वक्तव्य करणं हे तातडीने त्यांनी थांबवलं पाहिजे आणि या संदर्भात शिवसेनेच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी तातडीने योग्य ती पावलं उचलावीत हे या निमित्ताने आपल्या सर्वांच्या समोर सांगायचं होतं.